नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला कापूस बाजार भाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक नव्वद क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती भद्रावती कापूस लोकल, आवक चारशे छप्पन्न क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मौदा कापूस लोकल, आवक दोनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक सहाशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार आठशे पंचवीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक एकशे तीन क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार अकरा रुपये क्विंटल. अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक एकशे पंचेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक चारशे वीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक दोन हजार पाचशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे पाच रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल कापूस लोकल, आवक एकशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार नऊशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वर्धा कापूस मध्यम स्टेपल, आवक पंधराशे क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. यावल कापूस मध्यम स्टेपल, आवक दोनशे तीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार तीनशे दहा रुपये क्विंटल, जास्तीचा दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल. पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक सहा हजार पाचशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक तीन हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक दोनशे अडुसष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार आठशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार रुपये क्विंटल. भिवापूर कापूस वरलक्ष्मी मध्यम स्टेपल आवक तीनशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सहा हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार शंभर रुपये क्विंटल. तरी होते बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव. आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.